बनारसी बाबू हा देवानंद, राखी, योगिता बाली, I S Johar, जीवन या अभिनेत्यांच्या अभिनयाची जुगलबंदी असलेला एक मसाला चित्रपट. 1973च्या 30 मार्च रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा त्याला 51 वर्ष पूर्ण होत आहेत. अतिशय सुंदर अशी गाणी या चित्रपटामध्ये होती आणि त्याचं संगीत कल्याणजी आनंदजी यांचं होतं. राजेंद्र कृष्ण यांनी ही गाणी लिहिलेली होती आणि या चित्रपटामध्ये देवानंद यांचा डबल रोल होता. याचं दिग्दर्शन शंकर मुखर्जी यांनी केलेलं होतं. तुफान चाललेला हा चित्रपट देवानंद यांच्या सुंदर अशा चित्रपटांपैकी एक मानला जातो. बनारसच्या प्रेक्षणीय स्थळांचं चित्रीकरण या चित्रपटामध्ये आपल्याला दिसतं आणि लता दिदी, आशा भोसले, किशोर कुमार यांच्या आवाजातली सुंदर गाणीही ऐकायला.